सांगली हायस्कूलसमोर एकतीस डिसेंबर रोजी मोटरसायकलचा अपघात झाला. या अपघातात दोघे जखमी झालेत तर मोटरसायकलीचे नुकसान झाले. याबाबत अभिजित देवदत्त दाभाडे वय त्रेचाळीस, राहणार गावभाग सांगली यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून अपघात करणारा गणेश यल्लाप्पा शिंगे, राहणार टिंबर एरिया सांगली याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एकतीस डिसेंबर रोजी चार वाजण्याच्या सुमारास फिर्यादी यांचे भाऊ रणजित देवदत्त दाभाडे वर्ष चाळीस हे मोटरसायकलीवरून सांगली हायस्कूलसमोर रस्त्यावर निघाले असता संशयित आरोपी हा त्याच्या ताब्यातील होंडा शाईन मोटरसायकल क्रमांक एम एच दहा डी यू सत्तर पंचेचाळीसवरून सांगली हायस्कूलसमोर रस्त्यावर विरुद्ध बाजूने भरधाव वेगाने रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून मोटरसायकलवरून आला आणि फिर्यादी यांच्या भावास रणजित दाभाडे यांच्या मोटरसायकलीस समोरून धडक देऊन त्यास गंभीर जखमी केले, तर अपघात करून स्वतः देखील जखमी झाला. या अपघातात फिर्यादीच्या भावाच्या मोटरसायकलीचे अंदाजे पंधराशे रुपयांचे नुकसान झाले असे फिर्यादीने सांगली शहर पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीत म्हटले. संशयित आरोपी गणेश शिंगे याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला.